नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. जे तुमचे प्रश्न आहेत की आम्ही सरळ सेवा करत आहोत, आम्ही कंबाईन परीक्षा करत आहोत, आम्हाला राज्यसेवा पण दोन हजार पंचवीसची द्यायची आहे, आम्हाला नगर परिषद भरती पण करायची आहे, आम्हाला तलाठी भरती पण करायची आहे, मॅडम याच्या जागा कधी येणार आहेत, त्याच्या जागा कधी येणार आहेत आणि सगळ्या परीक्षांचा अभ्यास कसा एकत्र करायचा, तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे की सगळ्या परीक्षांचा जेव्हा आपण विचार करतो तर प्रत्येक परीक्षेला एक स्पेसिफिक ठरलेला अभ्यासक्रम असतो आणि त्या ठरलेल्या अभ्यासक्रमानुसार ती परीक्षा होणार असते. आता ज्या ज्या वेळेस आपण सरळ सेवांचा अभ्यास करत असतो किंवा आपण ज्या सरळ सेवा देणार असतो किंवा सरळ सेवा जेव्हा आपल्याला द्यायच्या असतात त्यावेळेस आपल्याला ही गोष्ट माहिती आहे की त्या सरळ सेवांना मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता आहे आणि जी एस असे चार विषय जे आहेत असे चार विषय त्याला असतात. तर हे जे चार विषय आहेत या चार विषयांमध्ये आपल्याला अगदी खूप चांगला अभ्यास करावा लागतो. आता ज्यावेळेस आपण कंबाईनची परीक्षा देत असतो, ज्यावेळेस आपण इतर परीक्षा देतो त्यावेळेस आपण जी एसचा अभ्यास करतो, आपण गणितांचा अभ्यास करतो. पण मग त्या सरळ सेवांसाठी लागणारं जे मराठी आणि इंग्लिश असतं तर ते मराठी आणि इंग्लिश जे आहे जर आपण मुख्य परीक्षा दिलेल्या असतील, मग कंबाईन गट ब च्या मुख्य परीक्षा असतील, कंबाईन गट क च्या मुख्य परीक्षा असतील, यांना जर तुम्ही मराठी आणि इंग्रजीचा अभ्यास केलेला असेल तर मग तुम्हाला त्या सरळ सेवांमधलं जे मराठी आणि इंग्रजी आहे हे मराठी आणि इंग्रजी तुम्हाला त्या परीक्षांसाठीचा अभ्यासक्रम तुमचा पूर्ण होतो, त्या परीक्षांसाठीचा लागणारा अभ्यासक्रम तुमचा झालेला असतो असं म्हणूया. किंवा मग ज्यावेळेस तुमची जाहिरात येणार आहे त्यावेळेस तुम्हाला फक्त रिव्हिजन करायची उरलेली असते. तर अशा वेळेस कोणकोणत्या परीक्षांचा अभ्यास आपल्याला सोबत करता येतो आणि कोणकोणत्या परीक्षांचा अभ्यासक्रम सारखा आहे याच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता यावेळेस ज्यावेळेस आपण असं म्हणतो की मी राज्यसेवा करत आहे किंवा मला राज्यसेवा दोन हजार पंचवीसची द्यायची आहे, तेव्हा एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की आत्ता जो बदललेला राज्यसेवेचा अभ्यासक्रम आहे तर त्या बदललेल्या राज्यसेवेच्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला त्या राज्यसेवेच्या अभ्यासक्रमासोबत इतर परीक्षांचा अभ्यास जर तुम्ही करत असाल तर मला वाटतं की तुम्ही अभ्यासामध्ये भरपूर प्रचंड भरकटू शकता. ना धड तुमची राज्यसेवा होणार ना धड तुमच्या या परीक्षा होणार, कारण राज्यसेवा दोन हजार पंचवीस सोबत एकच परीक्षा होऊ शकते आणि ती म्हणजे आहे युपीएससीची परीक्षा. मग जर तुम्ही राज्यसेवा आणि युपीएससी असं जर दोन्ही परीक्षांचा एकत्र अभ्यास करत असाल तर मग वेल अँड गुड आहे, बेस्ट ती जोडी आहे किंवा बेस्ट त्या परीक्षांचा अभ्यास तुम्हाला सेपरेटलीच करता येणार आहे. कारण कंबाईन आणि सॉरी राज्यसेवा आणि युपीएससीची परीक्षा जी आहे यांचा अभ्यासक्रम सारखाच आहे सारखाच आहे. मराठी मीडियममध्ये तुम्ही करत असाल तर तुम्ही मराठी मीडियममध्ये सुद्धा युपीएससीची परीक्षा देऊ शकता. हाच ऑप्शनल तुम्ही तिकडे ॲज it is वापरू शकता आणि तशाच पद्धतीने सेम अभ्यास केल्यावर दोन परीक्षा तुमच्या टार्गेट होऊ शकतात, एक तर युपीएससीची परीक्षा आणि जी आपली राज्यसेवा दोन हजार पंचवीस पासून झालेली आहे ती. सो तुम्हाला म्हणजे माझा हा सगळा माझा अनुभव आहे, हे माझे विचार आहेत, तुमचे विचार यापेक्षा वेगळे असू शकतात किंवा तुम्ही वेगळ्या पद्धतीचं गायडन्स तुम्ही घेतलेलं असू शकतं, पण कायम लक्षात ठेवा कोणत्या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे याच्यावर त्या दोन परीक्षा एकत्र देता येतात का हे प्रचंड अवलंबून आहे. आता हे सगळं एकसाथ कोणाला जमेल हे पण मी सांगणार आहे की सगळ्या परीक्षा एकत्र द्यायच्यात, मग कुठला अभ्यास किंवा कोणी त्या द्याव्या. आता एक पहिला विषय क्लिअर झाला की राज्यसेवा आणि युपीएससी या दोन परीक्षांचा अभ्यासक्रम सारखाच आहे आणि त्यामुळे राज्यसेवा सोबत युपीएससीचा अभ्यास, युपीएससी सोबत राज्यसेवेचा अभ्यास करून आपण ती परीक्षा जी आहे या दोन परीक्षा आपण एकत्र देऊ शकतो. आता ज्यावेळेस आपण कंबाईनचा अभ्यास करत असतो किंवा जेव्हा आपण कंबाईनचे विद्यार्थी असतो त्यावेळेस कंबाईन सोबत तुम्ही सगळ्या परीक्षांचा अभ्यास करू शकता. म्हणजे कंबाईनच्या परीक्षेसोबत तुम्ही सरळ सेवांचा सगळ्या सरळ सेवांचा अभ्यास करू शकता. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, कंबाईनच्या मुख्यचं जे जीएस आहे तेच सगळं तुमच्या सरळ सेवांच्या परीक्षेमध्ये येणारं जीएस आहे. जे कंबाईनच्या परीक्षेमध्ये लागणारं मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, तेच तुम्हाला इतर परीक्षांमध्ये लागणारं मॅथ्स आणि रिझनिंग आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे की मॅथ्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना दोन्ही परीक्षांचे सायमल्टेनियसली तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे. सो मॅथ्स तुम्ही तिकडचं पण सॉल्व्ह कराल, मॅथ्स तुम्ही इकडचं पण सॉल्व्ह कराल. कधी तुम्हाला इकडचं तिकडे रिपीट झालेलं दिसेल, कधी तिकडचं इकडे रिपीट झालेलं दिसेल. ओके, हे सेम असतं, कारण फक्त काय असतं काठिण्य पातळी वेगळी असते, बाकी वयवारी दोन्हीकडे आहे. पण वयवारीची गणितं सरळ सेवेमध्ये तुम्हाला सोपी येतील आणि इकडे तुम्हाला थोडीशी कठीण येतील जेव्हा तुम्ही कंबाईन कराल तेव्हा. फक्त कधी इथे सोपं येईल, कधी तिथे कठीण येईल. सो असं असणार आहे, वाईस वर्सा असणार आहे. सो त्यामुळे कंबाईनच्या पूर्व आणि कंबाईनच्या मुख्य परीक्षेसोबत तुम्ही इतर सगळ्या परीक्षांचा अभ्यास करू शकता. आता कंबाईनच्या इतर परीक्षांसोबत जसा तुम्ही जीएसचा अभ्यास करता, तुम्हाला सेपरेटली जीएसचा अभ्यास किंवा करंट अफेअर्सचा अभ्यास किंवा जीकेचा अभ्यास तुम्हाला सेपरेट करावा लागत नाही, जेव्हा कारण तुम्ही कंबाईनचा अभ्यास करताय, सो तुमचा सगळा जीएस झालेला आहे. मग त्याच्यामध्ये इतिहास, पॉलिटी, जॉग्रफी, सायन्स, भूगोल, पॉलिटी, इकॉनॉमिक्स सगळं सगळं आहे, करंट अफेअर्स वगैरे सगळं आहे. हे सगळं तुम्ही तिकडे ॲज it is तुम्हाला लागणार आहे. सो तुम्हाला सेपरेट अभ्यास करायची गरज नाही. गणिताची प्रॅक्टिस मात्र तुम्हाला तिकडचे प्रश्न उचलून इथे तुम्हाला प्रॅक्टिस करावीच लागणार आहे. आता जर तुम्ही कंबाईनच्या याच्या आधी मुख्य परीक्षा दिलेल्या असतील, कंबाईनचा तुम्ही भरपूर दिवसांपासून अभ्यास करत आहात, दोन चार वर्ष झाली तुम्ही पूर्व देताय, मुख्य देताय, मुख्य देताय, पूर्व देताय, तर तुम्ही बिंदास मी म्हणते सगळ्या परीक्षांचे फॉर्म भरा. ज्या विद्यार्थ्यांना तीन चार वर्ष झालेली आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी दोन ॲटलिस्ट मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत, ज्यांनी मराठी आणि इंग्रजीचा अभ्यास कोणत्याही मुख्य परीक्षेसाठी केलेला आहे, ते सगळे विद्यार्थी जे आहेत ते सगळे विद्यार्थी येणाऱ्या सगळ्या सरळ सेवांचा फॉर्म भरायचाच आहे, कंपल्सरी भरायचा आहे. कारण आपल्याला माहिती नाहीये की आपलं कोणत्या परीक्षेमध्ये सिलेक्शन होणार आहे हे आपल्याला माहिती नाही. पण मग आपली अभ्यासाची तयारी पूर्ण आहे आणि आपली अभ्यासाची तयारी पूर्ण असल्यामुळे तुम्हाला सगळ्या परीक्षांचे फॉर्म भरा आणि त्या सगळ्या परीक्षांचे जो अभ्यास आहे हा एकत्र अभ्यास करा. हं?
आता मराठीचं सरळ सेवेसाठी मी वेगळं वाचू, मराठीचं मुख्य परीक्षेसाठी कंबाईनच्या मी वेगळं वाचू, असं करायचं नाही. ज्या वेळेस जसं आता मगाशी आपण बघितलं की गणितांचं आहे की गणितांचं तुम्हाला सरळ सेवातली जी गणितांची काठिण्य पातळी आहे तर ती वेगळी असेल, कंबाईनची तुम्हाला वेगळी असेल, पूर्वला वेगळी असेल, मुख्यला वेगळी असेल, तिथे तुम्हाला वेगळी असेल. सो ही सगळी गणितं एका ज्यावेळेस टॉपिक तुम्ही सॉल्व्ह करता, म्हणजे वयवारी तुम्ही घ्या सिम्पल, किंवा ब्लड रिलेशन घ्या, मग तुम्हाला सगळ्यातलं ते ब्लड रिलेशन जमलं पाहिजे. सरळ सेवेमध्ये आलेलं पण आलं पाहिजे, कंबाईनच्या पूर्वला पण आलेलं आलं पाहिजे आणि कंबाईनच्या मुख्याला जे विचारलंय ते पण तुम्हाला आलं पाहिजे. म्हणजे तुमची एकत्रित तयारी चांगली झालेली आहे. मग तुम्ही कुठलीही सरळ सेवा जी आहे ही सरळ सेवा तुम्ही देऊ शकता आणि शंभर टक्के तुम्हाला त्याच्यातून पोस्ट मिळाली पाहिजे. कारण जर आपण सरळ सेवांच्या जागांचा जर विचार केला तर सरळ सेवांमध्ये जागा जास्त असतात ॲज कम्पेअर टू जर आपण कंबाईनचा विचार केला तर कंबाईनमध्ये गेल्या एका आता ही चोवीसची आपण ॲड बघितली, याच्यात फार कमी जागा होत्या. पंचवीसच्या ॲडचा अजून आपल्याला पत्ताच नाही आहे की किती जागा असणार आहेत, ज्याच्यासाठी लाखो विद्यार्थी तयारी करत आहेत. सो त्यामुळे कायम लक्षात ठेवा, कंबाईनच्या परीक्षांसोबत तुम्ही सगळ्या सरळ सेवा देऊ शकता. कळालं? पण जर तुम्ही नवीन विद्यार्थी आहात आणि आत्ताच तुम्ही कंबाईनच्या अभ्यासाची तयारी करायला सुरू केलंय आणि लगेच तुमची नगरसेवा म्हणजे नगर परिषदची भरती आली, लगेचच तलाठीची भरती आली आणि लगेचच परीक्षा द्या. परीक्षा द्यायला काहीच म्हणत नाही मी, कारण परीक्षा द्यायलाच पाहिजे. कारण जो परीक्षेने अनुभव येतो, जे आपल्याला परीक्षा शिकवते, हा अनुभव आपल्याला कधीच मिळत नाही. जो अनुभव एक पेपर दिल्यानंतर आपल्याला मिळतो, त्याच्यातून झालेल्या चुकांमधून आपल्याला जे गोष्टी कळतात, जो आपला अभ्यास झालेला आहे याचं जे मूल्यांकन होतं त्या परीक्षेमध्ये, हा अनुभव तुम्हाला परीक्षेत परीक्षेतला अनुभव तुम्हाला आयुष्यात कधीच मिळत नाही. त्यामुळे परीक्षा द्यायचीच आहे. ओके, सो त्यामुळे ही एक गोष्ट कायम डोक्यात असू द्या. पण जेव्हा तुम्ही नवीन विद्यार्थी असता, तुम्ही आत्ताच दोन तीन महिने झाले अभ्यासाला सुरुवात केलेली आहे आणि लगेच तुम्हाला मग नऊ नोव्हेंबर मला कंबाईन पण द्यायची आहे, मॅडम आम्हाला ग्रुप सी पण द्यायचे आहे, आम्हाला सरळ सेवा पण द्यायच्या आहेत, तर मात्र अभ्यास होणं थोडंसं मला कठीण वाटतं. का कठीण वाटतं? मराठीचा अभ्यासक्रम मोठा आहे, इंग्लिशचा अभ्यासक्रम मोठा आहे, जी एस प्रचंड आहे, मॅथ्स प्रचंड आहे, पण हे होणारच नाही का असं नाही. पण आत्तापर्यंत जर तुम्हाला असं वाटत असेल की तीन महिन्यात माझा सगळा जी एस मी कंप्लीट करतो आणि मग मी मराठी करतो, मी इंग्लिश करतो, बिंदास परीक्षा द्या. पण आत्ताच तुम्ही अभ्यासाला सुरू केलेलं आहे आणि दोन तीन महिन्यांवरच आता कंबाईनची परीक्षा आलेली आहे, चार महिन्यांवर परीक्षा आलेली आहे आणि मग मला असं माझं असं म्हणणं आहे, मी मराठी करू, मी इंग्लिश करू, मी जी एस करू, मी मॅथ्स करू, मी करंट अफेअर्स करू, मी सगळं जी के करू आणि मग मी दोन्ही परीक्षांचा सोबत अभ्यास करू, असं अजिबात करू नका.
असं अजिबात करू नका, कारण तुम्ही नवीनच अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, तुमच्यासमोर प्रचंड मोठा अभ्यासक्रम आहे, म्हणून घाबरून जाऊ नका. पण ज्यावेळेस अभ्यास करताय तुम्ही स्टेप बाय स्टेप अभ्यास करा. जो अभ्यास केला त्याच्यातून किती मला आउटपुट मिळालं याचा विचार करा. मी जे करतोय ते मला आठवतंय का, जे मी करतोय ते मला सुचतंय का, जे मी करतोय त्याच्यातून खरोखर माझा अभ्यास होतोय का, मी सगळे पी वाय क्यू वाचत आहे का, मी त्या परीक्षेला विचारलेला विचारलेले प्रश्न, त्या परीक्षेमध्ये आलेले प्रश्न मी वाचतो का माझा अभ्यास होताना, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच या सगळ्या परीक्षांचा अभ्यास सोबत करा. जे आपण मगाशी म्हणालो की कुणी मग सगळ्याच परीक्षा द्यायच्या, ज्यांना चार वर्ष झाली आहेत, पाच वर्ष झाली आहेत, सहा वर्ष झालेली आहेत, होय असे भरपूर विद्यार्थी आहेत, त्यांनी जेवढ्या परीक्षा तुम्हाला देता येतील तेवढ्या सगळ्या परीक्षा द्या, कारण आपल्याला ॲट the end आता पोस्ट पाहिजे आहे. मी फक्त याच्यावरच फोकस करतो आणि मी फक्त कंबाईनच देतो असं अजिबात करू नका, कारण असे विद्यार्थी मी बघितले आहेत. तुम्ही जर पार्ट टाइम जॉब करत असाल, जर तुम्ही जॉब करत असाल आणि सोबत जर कंबाईन करत असाल तर ठीक आहे, तुम्हाला गरज नाही आहे, म्हणजे तुमच्याकडे काहीतरी तुम्ही फायनान्शियली थोडेसे तरी स्टेबल आहात आणि सोबत तुम्ही अभ्यास करताय, ठीक आहे, तुम्ही बाकीच्या परीक्षांकडे तर अजिबात बघू नका, कळालं. मग मात्र तुम्हाला जो फोकस आहे फक्त त्या फोकसनेच एकाच परीक्षेवरती टार्गेट करा, पण तुमच्या हातात काहीच नाहीये तर मात्र जी परीक्षेचा फॉर्म निघेल त्या प्रत्येक परीक्षेचा फॉर्म तुम्हाला भरला पाहिजे, तुम्ही भरला पाहिजे आणि त्या प्रत्येक परीक्षेची तयारी मात्र पूर्ण केली पाहिजे. जर मला मराठीचा अभ्यास करायचा आहे तर मराठीचे सगळे P Y Q one liner, जेव्हा मी सरळ सेवा, समजा माझी पुढच्या महिन्यात सरळ सेवा आहे, मी या महिन्यात काय अभ्यास करू की माझी कंबाईन नाही आहे आता पुढच्या महिन्यात, फक्त माझी सरळ सेवा आहे, मग मी काय अभ्यास करू, तर मराठीचे आपल्या परीक्षांमध्ये आलेले आणि त्या परीक्षांमध्ये आलेले सगळे पी वाय क्यू तुमचे वाचून झाले पाहिजेत, सगळे शब्दार्थ तुमचे वाचून झाले पाहिजेत, इंग्लिश सगळे पी वाय क्यू, आणखीन एक इंग्लिशमध्ये सुद्धा त्यांचे टॉपिक ठरलेले असतात सरळ सेवांचे, जसं की टेन्स असेल, त्यानंतर एरर आहेत, त्यानंतर तुमचे जास्तीत जास्त वोकॅबलरी आहे आणि मग आर्टिकल्सवाले प्रश्न असतात ते, असे प्रश्न जास्त विचारले जातात त्या परीक्षांमध्ये. फिगर ऑफ स्पीच असेल ते असे प्रश्न आहेत जे सारखे विचारले जातात, ते आधी करा. चेंज the voice आहे नेहमी विचारलं जातं, आधी आधी करा. डायरेक्ट इनडायरेक्ट आहे जे आधी विचारलं जातं ते आधी करा. सो अशा टॉपिकचा अभ्यास करा, स्मार्ट वर्क करा. कधीही कुठल्याही परीक्षेची तयारी करताना कायम लक्षात ठेवा त्याच्या मागच्या परीक्षेत काय विचारलेलं आहे ते आधी माझं कंप्लीट झालं पाहिजे. एका विषयाचा अभ्यास करताना एक आठवडा द्या, एक आठवडा त्याचं टार्गेटच ठेवा की एका आठवड्यामध्ये या संपूर्ण विषयाचा माझा अभ्यास झालाच पाहिजे आणि होतो. सिन्सिअरली अभ्यास केला तर होतो आणि तो तुमचा झालाच पाहिजे, हे टार्गेट असू दे तुमच्या समोर. पुढच्या आठवड्यात दुसऱ्या विषयाचा अभ्यास करा, त्याच्या पुढच्या आठवड्यात सगळे जीएसचे पी वाय क्यू वाचून घ्या, त्याच्या पुढच्या आठवड्यात जीएस आणि मॅथ्स आणि मराठी इंग्लिश करताना मॅथ्स तुम्ही दररोज केलं पाहिजे. सो अशा पद्धतीने तुम्हाला सरळ सेवांचा अभ्यास करायचा आहे. मराठी असेल, इंग्लिश असेल, जीएस असेल, जी के असेल, मॅथ्स रिझनिंग असेल. मॅथ्स रिझनिंग असं आहे जे तुम्हाला दररोज एका टॉपिकचे दहा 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 प्रश्न तुमचे झालेच पाहिजेत.
तरच तुमची त्याच्यावर ग्रीप येणार आहे, तरच तुमचा स्पीड वाढणार आहे, तरच तुमचे जे पाढे तुम्हाला माहिती आहेत ते तुमचे फास्ट आठवणार आहेत. नाही तर एक माझे सगळे पाढे पाठ आहेत आणि मी डायरेक्ट जातो परीक्षेत कॅल्क्युलेशन करायला, तर नाही जमणार. तिथे तुम्हाला आठवणारच नाही सतरा पंचे आणि अठरा पंचे आणि सोळा साते आणि सोळा आठ आणि सोळा नव्वे किंवा एकोणीस नऊ आणि एकोणीस आठ, हे तुम्हाला आठवणार नाही तिथे. त्यासाठी काय पाहिजे? त्यासाठी सराव पाहिजे. आणि कुठलीही परीक्षा असू दे, P Y Q is the key to success. कोणत्याही परीक्षेचे पी वाय क्यू, कोणत्याही परीक्षेचे पी वाय क्यू, इवन आता राज्यसेवा येणार आहे, राज्यसेवा मुख्य पहिलाच पॅटर्न आहे, काय करणार? युपीएससीचे मागचे पाच वर्षांचे P Y Q, G S two आणि जी एस थ्री जरी ते करंट अफेअर्सच्या रिलेटेड असेल पण जी एस वन आहे, घ्या मागच्या वर्षांचे पाच वर्षांचे पी वाय क्यू आणि सगळे लिहून काढा. जाणार सोपं, जाणारच सोपं, कारण त्याचा बेस आहे तो, त्याचा काय म्हणू त्याला, त्याचा मॉडेल क्वेश्चन पेपर तो आहे. आपल्याला तुम्हाला माहिती असेल की शाळेमध्ये असताना मॉडेल क्वेश्चन पेपर असायचा, तर त्याच्यात फक्त इतका मॉडेल क्वेश्चन पेपर पण आपल्याला उपयोगी ठरायचा की टिपा लिहा येणार आहे आपल्याला, दोन तीन वाक्यात उत्तरं येणार आहेत, पाच सहा वाक्यात उत्तरं येणार आहेत, फिल इन the blanks येणार आहेत. आपण ते एक फिल इन the blanks बघून सगळे फिल इन the blanks वाचायचो. कुठे जरी टिपा लिहा दिसलं तर सगळ्या टिपा लिहा आपण पाठ करायचो. आणि इथे तर इतके सगळे प्रश्न आहेत, इथे तर इतका मोठा अभ्यासक्रम आहे समोर. मग जर तुम्ही तोच निग्लेक्ट करत असाल आणि तुम्ही काहीतरी भरमसाठ ग्रंथ वाचत असाल तर तुमच्या अभ्यासाचा काडी मात्र उपयोग होणार नाही. आणि जे मागच्या याच्यात मी एक वाक्य म्हणाले होते की पैसे कमवायच्या आणि घराला आधार देण्याच्या वयामध्ये आपण अभ्यास करतोय लायब्ररीत बसून आरामात, ती पण आपल्याला एसी लायब्ररी लागते, एसी लायब्ररीशिवाय आपला अभ्यास होत नाही. इतक्या सगळ्या कम्फर्ट झोनमध्ये त्या बिळात आपण जाऊन बसलोय, बाहेरचं जग आपल्याला तर काहीच माहिती नाहीये. मग किती फास्ट अभ्यास करायला पाहिजे. लोक आपल्याकडे इतक्या आशेने बघतायत, घरचे जेव्हा आपण पैसे बिसे कमवायला पाहिजेत, सगळ्यांचा भार उचलायला पाहिजे आपण, तो भार आपण दुसऱ्यांच्या खांद्यांवर ठेवलेला आहे आणि आपण काय करतोय, मस्त एसीची हवा खातोय. सो त्यामुळे कुठल्याही परीक्षेची तयारी करताना नुसतं तोंडाला वाटलं मी हे करणार मी ते करणार असं न करता अभ्यास करा, प्रामाणिकपणे अभ्यास करा. जे काही करताय ते खरंच येतंय का हे स्वतःला कायम विचारत राहा. ओके, सो थांबूया आपण इथे. आणखीन एक की पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आपल्या ॲपवरती आहे, त्याच्याबद्दलची डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहे, सो ती नक्की चेकआउट करा. जर तुम्ही कंबाईन दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल तर तुमची सत्तर टक्के सत्तर टक्के तयारी मागच्या पी वाय क्यूच्या अनालिसिसमधून होते, ते आपण डिटेलमध्ये घेतलेलं आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, सो नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.